मोठी बातमी समोर येते आहे. कळवण तालुक्याच्या आभोणा वसतिगृहातील विद्यार्थिनींनी आपल्या विविध मागण्यांसाठी आभोणा ते कळवण प्रकल्प कार्यालयापर्यंत पायी मोर्चा काढला आहे. विद्यार्थिनींच्या विविध मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आल्याची माहिती.
आणि मागण्या मागायला आले आणि तोंड झाकू चालू राहिले. हो, काय विचाराने ते नाही मग आता काय मग म्हणून समाजाचे मला चीड येते. दगोर्डी चेहरे का बरं झाकतायत तुम्ही? मागणीसाठी जातायत ना? पत्रकार पत्रकार बातमीसाठी आणि मागण्या मागायला आले आणि तोंड झाकू चालू राहिले. नाही मग आता काय दगोर्डी मग म्हणून समाजाचे मला चीड येते. आणि मागण्या मागायला आले आणि तोंड झाकू चालू राहिले. नाही मग आता काय आणि मागण्या मागायला आले आणि तोंड झाकू चालू राहिले. मग म्हणून समाजाचे मला चीड येते. नाही मग आता काय
सगळं असतं ना त्यांच्याकडे.
त्यांच्याकडे काय सगळं काय मग म्हणून समाजाचे मला वरून सोडलंय क्लासला, पुढची जबाबदारी कोणी घ्यावी?
त्यांच्याकडे सगळं काय सोडलं म्हणजे ते त्यांच्या त्यामध्ये आले ते.
म्हणजे दगोर्डी त्या क्लासला सोडताना त्यांची जबाबदारी रस्त्यात काय झालं तर कोणी घ्यावी? हा पण एक मुद्दा असतो ना साहेब.
नाही ना, ते असते ना तिथे रजिस्टर असतं ना ते.